Dyaneshwari आणि Kriya yoga हे कसे कनेक्टेड आहेत?
Kriya yoga शिकल्यानंतर किंवा बाबाजींनी शिकवल्यानंतर हे सगळं आणि नंतर जेव्हा Dyaneshwari मला माझ्या गुरूंकडनं मिळाली, आणल्यानंतर मी अशी ठेवून दिली होती.
हं.
अशी इच्छाच नाही झाली की काय लिहिलंय.
हं, बरोबर.
जरी आध्यात्मिक आपण वळणावरती असलो तरी अहंकार हा मध्ये मध्ये येत असतो, कारण कलियुगामध्ये आहोत आपण.
येतोच. बरोबर.
त्यामुळे इच्छा नाही झाली, हां ठीक आहे, आहे Dyaneshwari, आहे Dyaneshwari. पण एक दिवस असं झालं की बघूया तर, आणि उघडायला गेले म्हणजे असं पान पलटायला गेले तर सहावा अध्यायच प्रथम उघडला गेला.
हं. अच्छा.
सुरुवात झाली वाचायला. वाचताना सुरुवात करताना मी होते, हा मी वाचते हा भाव अतिशय होता.
हां. हं.
वाचते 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 आणि जसं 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 पुढे जायला लागले, एक एक ओवी त्याचा अर्थ समजून घ्यायला लागले आणि इथे वाचते आणि इथे रडते, वाचते आणि रडते.
बर बर.
कारण तेव्हा ते ज्ञान माऊलींकडनं झालं.
वाह!
आणि जेव्हा त्याच्यामध्ये ते क्रियायोगाचं गूढ जे उलगडलंय माऊलींनी, म्हटलं अरे किती मी मूढ आहे, मूर्ख, इतके दिवस इथे आहे.
हं. हं. हं.
खरा Kriya yoga काय आहे किंवा Kriya yoga कसा करायचा आहे, कसं आसन हवं आहे, कशी बैठक हवी आहे, योग म्हणजे काय, योगी म्हणजे काय, संन्यासी म्हणजे काय, कसं निष्काम कर्म करायला हवं, हे सगळं तर भगवंतांनी सांगितले.
हां. हां.
त्याचं संपूर्ण सार माऊलींनी सांगितलंय साध्या सोप्या शब्दात. आणि आपण इथे तिथे फिरतोय आणि इतके दिवस मी अजिबात बघितलं नाही आणि अतिशय रडले, अतिशय रडले.
हां. बरं.